श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 2025 यावर्षी 7 सप्टेंबरपासून रविवारपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. संपूर्ण पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या सेवेसाठी अतिशय उत्तम काळ मानला जातो. दरवर्षी पितृपक्ष हा अनंत चतुर्दशीनंतर म्हणजेच भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होतो आणि या पितृपक्षाची समाप्ती ही सर्व पितृ अमावस्येला होते. या काळामध्ये पितरांचे तर्पण, श्राद्ध, पिंडदान, ब्राह्मण भोजन, दानधर्म इत्यादी विधी हे केले जातात. पितृपक्षामध्ये पितृलोकातून आपले पितर पृथ्वीतलावर येतात, म्हणून या दिवसामध्ये त्यांची पूजा केली जाते. या काळात पितरांच्या नावाने आणि त्यांच्या तिथीनुसार श्राद्ध केले जाते. तसंच पितर जेवू घातले जातात. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी अशी प्रार्थना देखील या पितृपक्षाच्या काळामध्ये केली जाते. पितृपक्षामध्ये स्नान आणि दानाला अधिक महत्त्व आहे. तसंच या काळात पितरांचे तर्पण, पूजाविधी, पिंडदान आणि श्राद्ध हे केलं जातं. तसंच आपल्या पूर्वजांचे आभारसुद्धा या काळामध्ये मानले जातात. पितृपक्षामध्ये जे व्यक्ती आपल्या पूर्वजांचे, आपल्या पितरांचे पूजन करते, त्यांची सेवा करते, पितरांच्या नावाने दानधर्म करते, तसंच आपल्या पितरांच्या श्राद्ध तिथीला त्यांचे श्राद्धसुद्धा करते, तर अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये असलेली सर्व संकटही पितरांच्या आशीर्वादाने दूर होतात आणि अशी व्यक्ती सुखी आणि आनंदी जीवन हे जगते. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपले पितर हे संतुष्ट आणि तृप्त होऊन पुन्हा ते आपल्या जगामध्ये जातात. पितरांचा संपूर्ण आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त झाल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटं दूर होतात आणि आपली भरभरून प्रगती होते. संपूर्ण पितृपक्षामध्ये काही महत्त्वाचे नियम हे सुद्धा आपल्याला पाळायचे असतात. त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे अशा काही 3 वस्तू आहेत की ज्या आपल्याला या पितृपक्षामध्ये कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही आहेत. आणि जर या पितृपक्षामध्ये तुम्ही या 3 वस्तू इतर कोणाला दिल्या तर यामुळे तुमच्या घराला पितृदोष हा लागू शकतो आणि तसंच माता लक्ष्मी ही तुमची साथ सोडून निघून जाईल. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहीत नाही आणि त्यामुळे त्यांच्या कळत नकळत या चुका त्यांच्याकडून होऊन जातात आणि त्याचे दुष्परिणाम हे त्यांना त्यानंतर भोगावे लागतात. आणि म्हणूनच या वस्तू आपण पितृपक्षामध्ये इतर कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की संपूर्ण पितृपक्षामध्ये अशा कोणत्या वस्तू आपल्याला चुकूनही इतर कोणालाही द्यायच्या नाही आहेत की जेणेकरून आपल्याला पितृदोषाचा त्रास हा भोगावा लागेल. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखं मानलं जातं.
आणि म्हणूनच त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी त्यांना आनंदी ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आपले पूर्वज हे जर आपल्यावर संतुष्ट असतील तर आपले जीवन हे आनंदी असते आणि जर आपले पूर्वज हे आपल्यावर संतुष्ट नसतील तर आपले संपूर्ण जीवन हे दुःखी, कष्टी आणि संकटांनी भरलेले असते. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी विविध वेगवेगळे उपाय केले जातात, पितरांची सेवा केली जाते. त्यामध्येच एक महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे सकाळी आपल्या घरातील कर्त्या पुरुषाने सकाळी लवकर उठून स्नान करून एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी भरून त्यामध्ये थोडेसे काळे तीळ हे टाकून आपल्या घराच्या दक्षिण दिशेकडे तोंड करून हे जल आपल्या पितरांना समर्पित करायचं आहे. पितृपक्षामध्ये जर तुम्ही तुमच्या पितरांना असे काळे तीळ मिश्रित जल रोज अर्पण केले तर यामुळे तुमचे पितर हे तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि त्याचप्रमाणे रोज संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक दिवा हा आपल्याला आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतील. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची, पितरांची दिशा मानली जाते आणि त्या दिशेकडूनच आपले पूर्वज, आपले पितर हे आपल्याकडे येत असतात. पितृपक्षामध्ये पितृलोकाचे दरवाजे हे उघडतात आणि आपले पितर हे आपल्या पृथ्वीवर आपल्याला भेटण्यासाठी येत असतात. आणि म्हणूनच या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान या सर्व विधींना अतिशय महत्त्व आहे. हा एक केवळ धार्मिक विधी नाही तर आपल्या पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग सांगितला जातो. आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये काही महत्त्वाच्या चुका टाळणं, त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे नियम हे पाळणं हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. या पितृपक्षामध्ये आपल्याकडून जर या चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. आणि म्हणूनच या महत्त्वाच्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर त्यात अत्यंत महत्त्वाची चूक आहे ती म्हणजे या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांबद्दल चुकूनही वाईट बोलायचं नाही आहे. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज हे या पृथ्वीतलावर येत असतात आणि ते बघत असतात की माझा वंश असा काय करत आहे, माझी सेवा करत आहे की नाही. आणि या पितृपक्षामध्ये आपण जर आपल्या पूर्वजांची सेवा केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आणि या उलट जर आपण या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांबद्दल जर वाईट बोललं तर ते सुद्धा त्यांना ऐकू जात असतं. आपले पूर्वज हे आपल्यासोबत सूक्ष्म रूपामध्ये या पितृपक्षामध्ये वावरत असतात आणि आपण काय करत आहे आणि काय करत नाही हे सर्व ते बघत असतात. आणि या पितृपक्षाच्या काळात आपण जर त्यांच्याबद्दल वाईट बोललं तर त्यामुळे ते आपल्यावर नाराज होतात आणि आपले पितर जर आपल्यावर नाराज झाले तर आपले जीवन हे संपूर्ण दुःखी आणि कष्टी होते. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वाची चूक आपल्याला या पितृपक्षामध्ये टाळायची आहे. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये तुमच्या घरी ज्या दिवशी श्राद्ध विधी असेल, तुमच्या पितरांचं तिथीनुसार श्राद्ध ज्या दिवशी असेल तर त्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिश्रित जल हे रोज सकाळी अर्पण करायचे आहे. हा नियमसुद्धा आपल्याला अगदी रोज पाळायचा आहे. पिंपळाच्या वृक्षाला काळे तीळ मिश्रित जल जर आपण या पितृपक्षामध्ये अर्पण केले तर यामुळे सुद्धा आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. कारण पिंपळ वृक्षाजवळ आपल्या पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि काळे तीळ हे आपल्या पितरांना अतिशय प्रिय आहे. आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी काळे तीळ हे त्यांच्या पूजेमध्ये वापरणं हे अतिशय महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे आणि म्हणून असे काळे तीळ मिश्रित जल आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्या पितरांना सद्गती लाभावी यासाठी पिंपळ वृक्षाला अर्पण करायचे आहेत. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये आपण गाय, कुत्रा, कावळा यांना खाण्यासाठी अन्न हे जरूर द्यायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जे काही खायला गाय, कुत्रा, कावळा यांना देता येत असेल तर तुम्ही या पितृपक्षामध्ये त्यांना ते द्यायला पाहिजे, कारण या पितृपक्षामध्ये आपले पितर हे कोणत्याही रूपामध्ये या पृथ्वीतलावर येत असतात आणि म्हणूनच आपण गाय, कुत्रा, कावळा यांना या पितृपक्षामध्ये काहीतरी अन्न हे खायला रोज द्यायचं आहे. अगदी रोज जर तुम्हाला जमत नसेल तर निदान तुमच्या घरी ज्या दिवशी तुमच्या पितरांचे श्राद्ध आहे त्या दिवशी तरी तुम्ही गाय, कुत्रा, कावळा यांना काहीतरी खायला हे नक्की द्या. त्याचप्रमाणे गरजू आणि गरीब व्यक्तीला अन्नदान हे तुमच्या यथाशक्ती तुम्ही नक्की करा, कारण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या नावाने अन्नदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण जर अन्नदान केलं तर यामुळे आपले पितर हे आपल्यावर खूपच प्रसन्न होत असतात आणि आपल्या पितरांसाठी अन्नदान करताना ते सुद्धा आपण अगदी गरीब आणि गरजू व्यक्तीलाच करायचं आहे. अशाच व्यक्तीला करायचं आहे ज्याला त्याची खरंच गरज आहे. गरजू व्यक्तीलाच अन्नदान केल्यामुळे आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होतात. आणि त्याचप्रमाणे या अत्यंत महत्त्वाच्या वस्तू या पितृपक्षामध्ये आपल्याला चुकूनही इतर कोणाला द्यायच्या नाहीयेत आणि हा जो नियम आहे तर तो आपल्याला सर्व पितृ अमावस्येपर्यंत पाळायचा आहे. या संपूर्ण पितृपक्षामध्ये या वस्तू कोणालाही आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीयेत. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे तांदूळ. पितृपक्षामध्ये आपण तांदळापासून खीर ही बनवत असतो आणि खीर ही आपल्या पितरांना अत्यंत प्रिय आहे. पितरांसाठी आपण जो काही स्वयंपाक हा तयार करत असतो तर त्यामध्ये खिरीला हे अतिशय प्राधान्य दिलं गेलं आहे आणि त्याचप्रमाणे पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आपण याच तांदळांपासून भात हा बनवत असतो. तांदळापासून खीर आणि भात हा आपण बनवत असतो आणि खीर आणि दही भात संपूर्णपणे आपल्या पितरांना समर्पित आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या घरातला तांदूळ हा आपण कोणीही कितीही मागितला आपल्याकडे तरी चुकूनही कोणालाही द्यायचा नाहीये. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कुशा. पितृपक्षामध्ये जेव्हा आपण आपल्या पितरांना तर्पण करत असतो तर तेव्हा या कुशाचा वापर आपण करत असतो आणि या कुशाशिवाय पितरांचे तर्पण हे अपूर्ण मानले जाते. पितृपक्षामध्ये कुशा ही सुद्धा पितरांना समर्पित आहे आणि म्हणूनच या पितृपक्षामध्ये कुशा ही सुद्धा आपल्याला कोणीही कितीही आपल्याकडे मागितली तरीसुद्धा चुकूनही द्यायची नाहीये. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये उसने आणि उधार पैसेसुद्धा तुम्ही कोणालाही चुकूनही देऊ नका आणि त्याचप्रमाणे कोणाकडूनही उसने उधार पैसे या पितृपक्षामध्ये चुकूनही घेऊ नका.
त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये नवीन कार्याला सुरुवात करणं हे सुद्धा चुकीचं मानलं गेलेलं आहे आणि म्हणून या पितृपक्षामध्ये तुम्ही एखादं नवीन काम हे सुद्धा चुकूनही सुरू करू नका. त्याचप्रमाणे काही नवीन वस्तूंची खरेदीसुद्धा या पितृपक्षामध्ये चुकूनही करू नका. तर असे काही अत्यंत महत्त्वाचे नियम आहेत, तर ते आपल्याला या पितृपक्षामध्ये पाळायचे आहेत. आणि या महत्त्वाच्या 3 वस्तूसुद्धा या पितृपक्षामध्ये कोणी कितीही मागितल्या तरी त्या आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाही आहेत, कारण या वस्तू आपल्या पितरांना समर्पित आहे. आणि या वस्तू जर या पितृपक्षामध्ये आपण इतर कोणाला दिल्या तर यामुळे आपल्या मागे पितृदोषा लागू शकतो, भयंकर दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागू शकतात. म्हणून या वस्तू चुकूनही कोणालाही या पितृपक्षामध्ये तुम्ही चुकूनही देऊ नका. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.